कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात महिन्यालाही अधिक महत्त्व आहे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचे मानले जातं तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव यश समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते या दर घरात घट मांडून महिला ची करून यासाठी गुरुवारी महालक्ष्मींची पूजा उपवास करतात पूजा मांडणी करताना हे नियम पाळा गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा त्यानंतर चौरंग किंवा पाट्यावर लाल कापड पसरवून तांडर तांदळावर तांब्याचा कलश ठेवा कलशाला हळदी कुंकू लावा कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा नान सुपारी टाका कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाडी पंचपत्री कलशावर ठेवा त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवावे पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा विडा खोबरे फळे खडीसाखर आणि गूढ ठेवा त्यानंतर महालक्ष्मींची विधिवत पूजा करून महालक्ष्मी कथा वाचा आणि नैवेद्य दाखवून आरती म्हणा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची कथा सौराष्ट्राचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो द्याडू शूर व प्रजादक्ष होता त्याच्या राणीचं नाव चंद्रिका होतं राणी दिसायला अतिशय सुंदर मात्र प्रचंड अहंकारी होती सुख समृद्धी ऐश्वर्यात राणी लोडत होती राजा ही लाड कौतुक करत असे त्यामुळं ती अधिकच गर्वाने फुगली त्या दोघांना सात पुत्र आणि एक कन्या झाली या कन्याचे नाव श्यामबाला होतं एक दिवशी लक्ष्मी देवीने विचार केला की मी भद्रश्रवा राजाकडे काही दिवस जाऊन राहते त्यामुळे त्याच्या संपत्तीत अधिकच वाढ होईल परिणामी प्रजाही सुखी होईल मी जर कोणा गरीबाकडे गेले तर स्वार्थाने तो स्वतःचे हित पाहिल म्हणून लक्ष्मी देवी रुद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण करून भद्रश्रवा राजाच्या दरबारी येते स्त्रीचे रूप धारण करूनही तिच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते तिला पाहताच दरबारातील एका दासीने तिची विचारपूस केली त्यावर रुद्धश्रीच्या रूपातील लक्ष्मी देवीने सांगितले की तुझी राणी मागच्या जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्यासोबत अजिबात पटत नसे एके दिवशी नेहमीच्या भांडणांना विसरून ती रागाने घराबाहेर पडली रानातून अनवाणी चालत असताना तिला काही सुवासिनी व्रत करताना दिसल्या ते लक्ष्मीचं व्रत होतं ते पाहिल्यानंतर तीही त्या व्रतात सहभागी झाली व्रतात इतकी रमली की ती आपले दुःख विसरली तिचं दारिद्र्य नष्ट झालं लक्ष्मीची कृपा झाली आणि तिची परिस्थिती सुधारली कालांतराने ती मरण पावली आणि पुढील जन्मान भद्रश्रवा राजाची राणी झाली राणी झाल्याने ती ऐश्वर्यात लोडू लागली मात्र देवीला विसरली म्हणून त्याचीच आठवण करून द्यायला मी इथे आले आहे तसंच महालक्ष्मीच्या व्रताची महती रुद्धश्री रूपी म, लक्ष्मी देवी दासीला एकवत होती त्यानंतर दासी, त्यान दासी महलात जाऊन राणी साहेबांना श्रीने सांगितलेली महती एकवते. मात्र राजवैभवात लोडणारा तिला या गोष्टीचा प्रचंड राग येतो आणि बाहेर येऊन ती दारात उभी असलेल्या रुद्धश्री रूपी लक्ष्मी देवीचा अपमान करते झालेला अपमान सहन न झाल्याने लक्ष्मी देवी तिथे थांबत नाही बाहेर पडत असताना तिला राजकुमारी श्यामबाला भेटते श्यामबालाला वृद्धश्री घडलेला प्रकार सांगते त्यावर श्यामबाला वृद्धश्रीची माफी मागते तिला तिची दया येते आणि ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचे महत्व तिला पटवून देते तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असतो श्यामबाला मनापासून गुरुवाराचे व्रत करते देवीच्या कृपेने तिचा विवाह सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी होतो तिला सुख समाधान ऐश्वर सार काही प्राप्त होत पतीसोबत आनंदाने जीवन जगू लागते मात्र सुरत चंद्रिका राणीवर देवीचा प्रकोप होतो आणि भद्रश्रवा राजाचे सारे राजवैभव नष्ट होते आलेले दारिद्र्य पाहून राणी राजाला विनंती करते की आपला जवई खूप धनवान आहे आपण त्याच्याकडून काही मदत घेऊ शकतो पत्नीच्या विनंतीला मान देत राजा एकटाच मुलीला भेटायला निघतो चालून दमल्यानंतर एका नदीकाठी बसतो तिथे पाणी भरायला येणाऱ्या दास्या त्याची विनम्रतेने चौकशी करतात तेव्हा तो राणी श्याम बला बालाचा वडील असल्याचे समजते ही खबर दासी राणीपर्यंत पोचवतात तेव्हा पाठवून अगदी थाटामाटात श्याम बाला वडिलांचे स्वागत करते पंचपक्वानांचं भोजन भोजन परत परतांना जावी सुवर्णमुद्रांनी भरलेला हंडा राजासोबत देतो राजा परतल्यावर सुरत चंद्रिकेला प्रचंड आनंद होतो मात्र हंडा उघडताच त्यात कोडसे दिसतात नशिबाला दोष देत असेच काही दिवस निघून जातात मग सुरत चंद्रिका एक दिवस मुलीच्या सासरी जाते तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असतो त्या दिवशी श्यामबालाने महालक्ष्मीचे व्रत केलेले असते तिला मागचा जन्म आठवतो आणि त्यानंतर ती पुन्हा लक्ष्मीचे व्रत करू लागते त्यानंतर तिला पुन्हा ऐश ऐश्वर प्राप्त होते राजा आणि ती आनंदाने जगू लागतात काही दिवसानंतर श्यामबाला आपल्या माहेरी येते तेव्हा राणीला कोडशांनी भरलेला हंडा आठवतो त्यामुळे तिचे कोणत्याही प्रकारचे आदरतीथ्य ती करत नाही या उलट अपमान करते सासरी परताना तिला काहीच देत नाही मात्र याचं कोणतंही दुःख करून न घेता मोठभर मीठ घेऊन ती सासरी परतते सासरी आल्यानंतर पती मालाधर तिला विचारतो माहेरून काय आणलंस त्यावर ती उत्तर देते मी तिथलं सार आणलं आहे याचा अर्थ काय या पतीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ती एक दिवस अडणी स्वयंपाक करते तो जेवणातील अडणी पदार्थ चाखतो त्यानंतर श्यामबाला पानात थोडस मीठ वाढते त्या मिठाने साऱ्या अन्नाला चव येते तेव्हा श्यामबाला म्हणते हेच आहे माहेरून आणलेले सारं मीठ जीवनाचे अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अडणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झालं तरी प्रसंगी प्राणही द्यावे श्यामबालेच्या बोलण्यातील खोच पती जाणतो त्यानंतर मालाधर राजा निश्चयाने उठला त्यानं आपलं सेवक सासऱ्यांकडे पाठविले त्यांना बोलावून घेतले भद्रश्रवा जावायाकडे येतो दोघांची गुप्त बैठक होते मग ते भद्रश्रवांच राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करतात मालाधराचे सैन्य बेभान सैनिक जमिनीवर कोसळत असतात अपूर्व विजय होतो आणि भद्रश्रवाला राज्य पुन्हा मिळतं त्यानंतर सुरत चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो पाड़ते, या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले मार्गशीर्ष गुरुवारांचे महत्व जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि तुमची सर्व मनोकामना पूर्ण करील असे आहे महालक्ष्मी व्रताचे महत्व कुटुंबात धन धान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते लक्ष्मीला गोड धोड़ाचा नैवेद्य दाखविला जातो स्त्रिया मनोभावे लक्ष्मीची कहाणी वाचतात आणि पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते या दिवशी हळदी कुंकू देऊन सुभाषिनींना फळे तसेच इतर वानं दिले जाते या महिन्यात मांसाहार करणं अनेक घरांमध्ये टाळले जाते आणि आपण ते टाळायलाच हवे कारण मार्गशीर्ष महिना हा फार महत्त्वाचा आणि श्रेष्ठ आहे